माहेश्रस विधानसभा मतदारसंघातील आपण शेवटचं गाव फडतर या ठिकाणी आलेलो आहे येथील ग्रामस्थांच्या काय भावना आहे त्या निवडणुकीच्या संदर्भानं त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने निवडणुकीचं या ठिकाणी वातावरण आहे आणि आमदार कोण असावं या ठिकाणी या ठिकाणी वातावरण शंभर टक्के माहितीच्या बाजून आहे आणि राम पुढे शंभर टक्के निवडून या गावामध्ये आमदार साहेबांनी कामं केली आहेत का विकासाची किंवा निधी दिलाय या गावात म्हणजे पहिले चाळीस वर्ष काहीच विकास नव्हता राम भाऊ आमदार झाल्यापासून रस्ता झालाय पाईपलाईन झाल्या प्रयत्न शाळा खुली मिळाली तळ्याला वीस लाख रुपये मिळाले ते पाण्यासाठी या समाजासाठी सगळ्या भरपूर विकास झाला आहे काय सांगाल विकासाच्या बाबतीत मग आमदार विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर विकास या गावात रामभाऊ आल्यापासून त्यांनी केलेला आहे विकास केलेला आहे विकास त्यांनी काम केलेली आहेत त्यांनी आमदारांनी आम या ठिकाणी या ठिकाणी आमदार रामभाऊ सातपुते असावे आमचं इच्छा आहे म्हणजे आमचीच नाही सगळ्या तालुक्याची इच्छा आहे रामभाऊ सातपुते आमदार असावे विरोधकांकडून असं म्हटलं जातं की फडतडीला एकही रुपया नाही किंवा विकासाची काम झाली नाही नाही विकासाची कामं समोरच आहेत तुमच्या आता बघायला गेले तर इथे सभा मंडप आहे पलीकडे सभा मंडप आहे रस्ते बिस्ते सगळे काम आहेत काम आहेत त्याच्या जो भाऊला मतदान होणार आहे पडतरीतून कोण पाहिजे तुम्हाला तालुक्याचा आमदार आमदार दमदार आमदार आम भाऊ दार सतपुते सतपुतेने काम केली नाहीत मन गावात तुमच्या हे बोलण्याची पद्धत वेगळी झाली पण काम करण्याची पद्धत वेगळी आहे भाऊंची आज आमच्या गावात जे आम्ही काम घेऊन गेलो भाऊ त्या कामाला भाऊने नाही हा शब्द लावला नाही आज चालू गावामध्ये नाथ मंदिरापाशी सभामंडप चालू आहे राम मंदिराचं काम चालू आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या सभामंडपाचं काम चालू आहे भाऊ भाऊने आमच्या गावासाठी भरपूर निधी दिला वर एक पाण्यासाठी प पा... पाणी तलाव आहे गाव साठवण्यासाठी त्यासाठी भाऊने भरपूर निधी दिला आणि ही कामं सगळी चालू आहेत विरोधक काय बोलतील त्याच्यावर लक्ष द्यायचं नाही मी बी धनगर समाजाच आहे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी धनगर समाज आहे धनगर समाज हा रामभाऊ सतपतीच्या सोबत आहे परंतु विरोधकांकडून सांगितलं जाते की चार पुढारी तिकडे असल्यामुळे धनगर तिकडे जात नाही पुढारी असले तरी जनता भाव सोबत आहे पूर्ण भावचा विजय कोणीही रोखू शकत नाही ह्या काय त्या या तालुक्याचा किंवा या पडतडीला आमदार कोण असावा आमदार हा सर्वसामान्य जनतेचा विचार करणार असावा कारण आतापर्यंत आम्हाला आमदार काय करू शकतोय तोच माहिती नव्हता पहिल्यांदाच रामसात पुते हा बाहेरून इथे येऊन आमदार झाला पण त्यांनी असं जे जनतेच्या मनावरती राज्य केलं ते हा असं कोणच करू शकणार नाही तुम्ही शेतकरी आहात शेतकरी असून तुम्ही आमदारांच्या सोबत आहात काय भावना आहे त्या शेतीची कामं वगैरे किंवा तुमच्या लाईटचे प्रश्न लाईटचा तर प्रश्न असा आहे की आता सध्याला जर संध्याकाळचा जर डीपे जळला आणि भाऊला जर सकाळना फोन केला तर सकाळना दोन तासात तीन तासाच्या आता डीपेवरून उभा राहतो याच्या आधी कधी उत्तमराव आणकरांना तुम्ही फोन केला का त्यांच्या ही विचार नाही केली की बाबा भावा असं झाले भाऊ तसं झाले नाही त्यांनी तर म्हणजे हा जनतेचा कधीच विचार केला नाही या गावाला कधी भेट वगैरे दिली आहे त्यांनी भेट फक्त इलेक्शन आल्यानंतर फक्त भेट देतात पाच वर्षात जनता आहे का कुठे गेले ते आतापर्यंत तर बघितले नाही आमदार राम सतपती साहेब साहेबच का सतपती साहेब आमच्या रस्ते चालण झाली त्यांनी विकास भरपूर केला आम्ही दोन्ही खड्ड्याच्या मधून गाडी घालून घेऊन जात होतो आणि ते आल्यानंतर गावाला गाव पण आलं लाईट आली रोड उत्तमराव जाणकर बी आमदार झाले काम करतील आपल्या करती साहेब करतील पेक्षा आम्हाला हे नाही ना, ही ना। जा या सतपती साहेबांसारखे आम्ही नाही बोलल जाते त्यांच काय आता मी जर म्हणलं मी शर्ट घातला म्हणजे तुम्ही हसणार सगळी विकास केले केलाच ना या ठिकाणी आमदार म्हणजे आम्हाला असं वाटतं की राम सतपतीचा असावा कारण का त्यांनी भरपूर विकास केलाय तरुण म्हणून या निवडणुकीकडे कसं बघता तरुण विकास बघूनच आम्ही बघतोय त्याच्याकडे खरंच झालाय का तुमच्या गावचा खरंच झालाय म्हणूनच आम्ही म्हणतोय ना कसंच केला नाही कसं केलं नाही मजी एकही रुपयाने दिला नाही पाच वर्षात गावाला भेट दिली नाही म्हणते जाणकरांनी दिलीच नाही ना जाणकरांनी आमदारांनी आमदारांनी अशी घरोघरी आमदार पोचले सातपुते घरोघरी हा घरोघरी पोहोचले माशिरस तालुक्याचा आमदार कोण असावा माशिरस तालुक्याचा आमदार माननीय रामभाऊ विटलराव सातपुते हीच असावी असं आम्हाला वाटतं धनगर बांधव म्हणून आपली भावना कोण आहे तसं आता समाजावर जर गेलं तर समाजाच्या माध्यमातून बघायचं नाही आपल्याला विकासाच्या माध्यमातून बघावं लागेल तर विकास भावनचा भरपूर आहे परंतु विरोधकांकडून असं आहेत की चार पुढारी धनगराची तिकडे असले म्हणून धनगर समाज पूर्ण तिकडं नाही जाणार धनगर समाज आमच्याच पाठीशी आहे धनगर आम्हालाच पाठिंबा देणार आज कसं असतं हे माय का सोशल मीडियाच्या द्वारे मी एक सांगू शकतो की चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या विकासाला विरोधक मायश्रेस तालुक्याचा आमदार कोण असावा आणि कसा असावा मायश्रेस तालुक्याचा आमदार हा विकास पुरुष आमदार असावा माळश्रीस तालुक्याचा आमदार हा टक्केवर घेण्यापेक्षा लोक लोकांना जनतेसाठी तहसीलदार मारणारा असावा लोकांसाठी तहसीलदारांना झटणारा असावा लोकांसाठी अधिकाऱ्यांना कामं करणार असावा लोकांची आद कामं होण्यासाठी अधिकाऱ्यांना दमदाटी करणारा असावा अधिकाऱ्यांकडून टक्केवर घेणारा नसावा स्वतःसाठी लोकांसाठी झटणारा असावा पडतरी गावामध्ये काय विकास झाला आहे कामगाराच्यामध्ये पडतरी गावातीमध्ये विकास आधी पण झाला आहे हा जी आता या संभामंडपात मी उभा आहे हा सभा मंडप स्वर्गीय आमदार हनुमंतराव डोळस यांच्यामार्फत झालेला आहे <laughs> आमदारच कामच आहे सभा मंडप करणं रस्ते करणं दिवा करणं हे कामच आहे ना आमदार हे केलं म्हणजे काय विकास नाही म्हणत फडतरी गावात एकही एक प्रकल्प नाही मोठा हा सभा मंडप मी ज्या सभामंडप उभा आहे हनुमंतराव डोळस स्वर्गीय हनुमंतराव आमदार डोळस यांनी दिलेला आहे विजयशे मोहिते पाटलांचा मंडप आहे आमच्या गावात विजयशे मोहिते हा हा मोठा देवा चौकातला विजयशे मोहिते पाटलांनी दिलेला आहे देवा असं नाही की फडतरी गावात प्रथमच काय देश दिवा आलं तर गाव आंदाराच होतं ह्याच्या आधी पडतरी गावात हायमास्ट दिवस ह्याच्या आधी फडतरी गावात सभा मंडप होतं ह्याच्या आधी फडतरी गावात तर रस्ता होताच असं वेगळं काय केलं फडतरी गावात हे दाखवून द्यावं हो। तुम्हाला कोण आमदार वाटत नाही आमचं संपलं बस एवढंच बोला त्याला उत्तर माहेश्वरस तालुक्यात आणि फडतरी गावासाठी आमदार कोण असो माननीय लोकप्रिय दमदार आमदार रामभाऊ सतपती पाहिजे आमदारांनी कामच केले नाही मग लोक भरपूर कामं केलेत भरपूर कामं केलेत पाहिजे ती केलेत आणि रात्री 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 अपरात्री कधी बी अवेलेबल असतात त्यांनी विकास भरपूर केला रस्ता असेल दिवे असतील मंडप असेल मंदिराचे काम असतील विकास भरपूर केलाय त्यामुळे रामबाऊ सातपुते कित्येक वर्षापासून रस्त्याचा विषय तुमचा प्रलंबित होता चाळीस वर्षापासून प्रलंबित होता रस्त्याचा विषय हा रामबाव पासूनच रस्ता झालाय चाळीस वर्षापासून रस्त्याचा विषय प्रलंबित असलेला रामबावनी करून दिला हो नाहीतर आम्हाला दोन्ही खाड्या मधन गाडी होती जनतेच्या आमदारांनी कधी या गावाला भेट वगैरे दिली का जनतेच्या आमदार साधा बारका कार्यक्रम असला तरी येते कार्यक्रम साधा घरगुती कार्यक्रम द्या तरी उत्तम गावात भेट दिली का नाही आपल्याला तर त्यांची अजून ओळख बी नाही खरंच झालंय का तुमच्या गावचा गावचा विकास झाला राम या यांनी फडतडी गावाला दत्तक घेतलेला आहे राम पुधे यांनी या पडतडी गावासाठी रस्ता व आपला सभामंडप असू द्या का हैमास असू द्या हे सर्व गोष्टी दिलेल्या आहेत यांनी हे आम्हाला रामसत्तपुद्धे हे आमदार पाहिजे ते युवा पिढी काय सांगाल युवा पिढी ही राम पुत्याच्या मागे आहे युवा पिढी ही राम सत्तपुद्याची मतासाठी मागे आहे काय नाही धनगर असणं म्हणजे काय आता जाती जातीवादी जर बघायचं जर गेलं तर प्रत्येक ठिकाणी जात ही जातच आहे हो जात माणसाची नसती जनावराची जात असते ही आपल्याला सोशल मीडियाद्वारे समजते ना प्रवचनाद्वारे समजा आपल्या सोशल मीडियाद्वारे आपल्याला बघायला भेटते ना जात ही माणसाची नसती हो जात कशी आज मला सांगा आज गावामध्ये विकास होणे हे गरजेचंच आहे खरंच विकास केला आहे का तुमच्या गावाला आमदारांनी आता विकास बघायला कसा असतं जे दिसतं तेच असते इथं डुप्लिकेट काय चालत नाही भावच्या प्रत्येक कामाची दिलेली पावते आमच्यापेक्षा प्रत्येक विकासाची पावती आमच्यापोषी काय काय कामं केली ते भाऊनीने त्यांच्या विकास कार्यात विकास कार्यात कामं तर पहिली गोष्ट तर आमचा रोडचा एक प्रश्न मिटावला आहे त्यांना ही नातेपु नीटेवाडी ते नातेपुते हा एक रोड होणे गरजेचं होतं तो पूर्ण झालेला आहे नंतर ना घाटाची कामं पण आता तुम्हाला सांगतो हा घुटबायाचा घाट आहे त्या घाटाचं कामं जवळजवळ दहा लाख रुपये दहा कोटी रुपये निधी येऊन पडलेला आहे आणि हा गुप्तिलिंगचा घाट आहे त्याला पण चार लाख रुपये चार कोटी रुपये निधी येऊन पडला खरंच झाला आहे का तुमच्या गावचा विकास अहो आता विकास बघितल्याशिवाय तुम्हाला काय सांभाळणार आहे हो आता कसं आहे काय लोक काय म्हणतात राम रामभाऊ हे आम्हाला माहीतच नाही राम आम्ही अनुभवलं आहे रामभाऊ काय आहे ते आम्ही अनुभवलेलं आहे आम्हाला माहीत आहे कारण सोशल मीडियाद्वारे कोणी पण काय पण व्हायरल करेल असेल तर त्यानं स्वतः येऊन बघावं की गावात विकास झाला आहे का नाही हेच एवढं सांगू शकतो मी